आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आणि हाडाच्या मजबूतीसाठी पौष्टिक असे लाडू आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी इथं मी पाववाटी तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं एक चमचा खसखस घेतलेली आहे, सहा ते सात वेलची घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम डिंक घेतलेला आहे, त्याचबरोबर शंभर ग्रॅम बदाम आणि शंभर ग्रॅम काजू घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोनशे ग्राम मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून आणि त्याचबरोबर इथं तीनशे ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ जो आहे तो मी किसून घेतलेला आहे आणि इथं दोनशे ग्रॅम खारीक घेतलेली आहे, यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता जर तुम्हाला जर याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये अजून तुम्हाला काही ड्रायफ्रूट ॲड करायचे असतील ते सुद्धा तुम्ही इथं करू शकता. सर्वप्रथम आपल्याला हे किसून घेतलेलं सुकं खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता मंद आचेवर आपण हे सुकं खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहोत. भाजून घेतल्यामुळे लाडूला चव जी आहे ती छान येणार आहे. त्यासाठी आपण मंद आचेवर हे खोबरं जे आहे ते भाजून घेऊया. जास्त लालसर न होऊ देता हलकंसं आपण हे खोबरं जे आहे ते आता परतून घेतलेलं आहे. आता काढून घेऊया. त्यानंतर आपण खसखस जी घेतलेली आहे ती भाजून घ्यायची आहे. खसखस जास्त वेळ न भाजता ती फक्त एखाद मिनिटभर आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे, कारण की खसखस ही फार नाजूक असते, त्यामुळे लगेचच ती करपली जाते. त्यासाठी एखाद मिनिटाभर ही खसखस आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊया आणि तुपामध्ये आता आपल्याला ही खारीक जी आहे ती भाजून घ्यायची आहे. खारीक छान तुपावर आपल्याला दोन मिनटं छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ह्या प्रत्येक जिन्नस जे आहे ते आपल्याला छान असं तुपावरती भाजून घ्यायचं आहे. या त्यामुळे यातली पौष्टिकता तर वाढतेच, पण चवीला सुद्धा अतिशय छान असे लाडू होतात. परत एकदा मी यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि हे बदाम जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता बदाम भाजून घेताना मंद आचेवर आपल्याला बदाम भाजून घ्यायचे आहेत, कारण की बदाम जे आहेत ते कडक असतात, त्याच्यामुळे भाजायला वेळ लागतो. आता आपले बदाम जे आहेत ते भाजून झाले. त्यानंतर काजू जे आहेत ते आता आपण हे भाजून घेऊया. एखाद मिनिटभर आपण छान असे हे काजू जे आहेत ते आहे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर परत एकदा मी अजून यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये डिंक जो आहे तो छान असा तुपावर परतून घ्यायचा आहे. छान असा हा डिंक फुलेपर्यंत आपण तुपावर यामध्ये भाजून घेऊया. आता हा डिंक आपला भाजून झालेला आहे, काढून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण तुपावरती भाजून घेतलेलं आहे आणि आता हे थंड झालं की आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आता हे मिक्सरला मी इथं खोबरं जे आहे ते सुरुवातीला वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला खारीक मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आता ही खारीक जी आहे ती मी न वाळ वाळवता घेतलेली आहे. त्यानंतर तूप टाकून ह्याची छान अशी पावडर करून घेतलेली आहे. खारीक न वाळवता त्याची पावडर कशी बनवायची याचा डिटेलसुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर काजू आणि बदामसुद्धा त्याचीसुद्धा आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण डिंकाची पावडर करून घेतलेली आहे. आता सर्व जिन्नस छान असं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे जिन्नस जे आहेत ते बाजूला ठेवून देऊया आणि कढईमध्ये थोडंसं तूप आहे त्यामध्येच आपल्याला आता किसून घेतलेला गूळ जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतल्यामुळं तो लगेचच वितळला जातो, त्यासाठी गूळ आपण किसून वापरायचा आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे आणि मिश्रण लाडू बनवताना शेवटी शेवटी मिश्रण जे आहे म्हणजे हा पाक जो आहे आणि किंवा लाडूचं मिश्रण जे आहे ते कोरडं होतं. हे कोरडं होऊ नये त्यासाठी मी इथं दोन चमचे पाणी वापरलेलं आहे. आता यातला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळलेला आहे आणि याला असा फेस येतो आहे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. आता आपला तयार पाक जो आहे तो या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता पाक टाकून घेताना सर्वच पाक एकदम मिश्रणामध्ये न टाकता थोडा थोडासा आपल्याला यामध्ये मिक्स करायचा आहे. पाक आणि हे मिश्रण जे आहे ते आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिश्रणाला व्यवस्थित असा पाक जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स होईल असं आपण हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपला हा पाक जो आहे तो शेवटी परत एकदा मी जो बाजूला ठेवला होता तो सुद्धा पाक आता मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता आपलं हे लाडू वळण्यासाठी मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपल्याला हे हलकंसं कोमट असतानाच याचं लाडू जे आहे ते आपल्याला बनवून घ्यायचे आहे. मिश्रणासाठी आपला पाक जो आहे तो अतिशय योग्य प्रमाणात झालेला आहे, त्याच्यामुळे लाडू छान असे वळले जातात. हे पहा, असे आपल्याला लाडू जे आहे ते वळवून घ्यायचे आहे. अतिशय सुरेख असा हा आपला लाडू तयार झालेला आहे. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता. आता बाकीचे असेच एक एक करून आपल्याला बाकीचे सुद्धा लाडू जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं बाकीचे सर्व लाडू आपण इथं बनवून घेतलेले आहेत. आता पावसाळ्यामध्ये तुम्ही रोज एक लाडू खाऊन शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकता आणि बनवायला सुद्धा तेवढेच सोपे आहेत. सहज तुम्ही हे लाडू बनवू शकता आणि खायला सुद्धा पौष्टिक असे हे लाडू आहेत. चला तर मग तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.